सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवा. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे नागपंचमी आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. पण आज नागपंचमी जरी आहे पण तरी पण तुम्हाला दोन तीन दिवसांनी तुम्हाला ब्लॉग आपला हा मिळणार आहे. नागपंचमीच्या आधीचे दोन ब्लॉग आहे ते एडिट व्हायचे आहे. तर भरपूर काम आहे. आज दोन दोन पूजा करायची आहे. खण असते तर प्लस मुलांना पण सकाळची घाई आहे. स्वयंपाक करून त्यांना पण शाळेत जाण्यासाठी म्हणजे आठ वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे रेडी, तर तेही सुद्धा. आणि आज कढई राहते नागपंचमीची, तर कढईसुद्धा करायची आहे. तर भरपूर असे काम आहे आणि आता जास्त काही बडबड न करता आपण आपल्या कामाला लागूया.
तर मी इथं आज आपल्याला करायचं आहे खण. त्यासाठी इकडे मी मांडते आधी सोजी आणि सोजी जर मांडली तर इकडे थंडी करून आपली चुरून घेण्यासाठी खूप मदत होते. तर त्यासाठी आधी इकडे मी सोजी मांडली आणि सोजीसाठी मी इकडे गुळाची सोजी करते. आम्ही साखर नाही टाकत आणि म्हणून ते गूळ आधी गाळून घेतला आणि नंतर सोजी आधी खडे राहते बारीक बारीक सोजीमध्ये, म्हणून सोजी मी तशा प्रकारे धुवून घेतली होती आणि सोजी टाकली. आणि आत्ता मी टाकत आहे तो रवा, कारण सोजी म्हणजे पाणी जास्त झालं तर त्यामुळे घाईघाईमध्ये माझ्या लक्षात येत नव्हतं. असं वाटत होतं की स्वयंपाक कधी होते आणि कधी नाही, एवढी घाई होत होती. तर त्यामुळे थोडं पाणी जास्त झालं आणि सोजी आसट होत होती आणि आसट सोजीच्या पोळ्या मला काही करता येत नाही, म्हणून मी थोडं त्यामध्ये अर्धा वाटी रवा गाळला आणि टाकला. तर इकडे सोजी तर शिजली आहे आणि आता मी पुन्हा सोजी धुवून इकडे आजच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी भात खात नाही, तर त्याकरिता मी इकडे सोजी मांडली आहे भात म्हणून. आणि इकडे ओल्या गव्हाची कणिक घेतली. आधी थोडीशी कणिक मीठ न टाकता मी इकडे काढली, कारण जे आपले देव आहेत ते ओल्या गव्हाच्या कणकीचे देव बनवते म्हणून. आणि नंतर मी थोडं मीठ टाकलं आणि मीठ टाकून कणिक मिळव मळवत आहे. कशासाठी तर आपलं ते फुलोऱ्यासाठी आणि खणासाठी वेण्याफण्या दिवेकी करावं लागते, त्यासाठी इकडे मी आणि सोजीच्या पोळ्या त्यासाठी मी आणखी कणिक घेऊन इकडे कणिक चुरून घेतली. आता करत आहे मी भाजी आणि भाजी इकडे आता फोडणी दिल्यानंतर इकडे मी आता पाटवडीची भाजी करत आहे आणि सोबतच इकडे मी लाह्या पूजा इकडे राव करत आहे, त्यासाठी मी लाह्या फोडायला घेतल्या. तर ज्वारीच्या लाह्या आधी तुरी सोले थोडे भाजून घेतले, त्यानंतर मला लक्षात आलंच नाही की लाह्यासुद्धा आपल्या उडणार आहे. तर म्हणून इकडे मी पुन्हा कढई घेतली आणि क कढईमध्ये मी त्या आपल्या लाह्या फोडून घेते आहे. इकडे सोबतच रावांची देवधुन झालेली आहे. दानिशने सकाळीच आंघोळ करून देव घासून घेतले आणि देव घासून घेत घेतल्यानंतर रावांनी पूजा करून घेतली. आणि इकडे दानिशनी आणि मी दोघा मिळून पण नागं बनवले ओल्या ओल्या कणकीचे. तर ते पूजा आता राव करत आहे. सोबतच इकडे ओवीचा.
टिफिन मला पॅक करायचा आहे. तर त्यासाठी मी इकडे ओवीन तर पूर्ण सोजीच्या पोळ्याच नेल्या आणि दोघांनी पण थोड्या थोड्या खाऊन घेतल्या. तर इकडे आम्ही आता इकडे जे पूजा आहे तर ते मंदिरात नेते आणि मंदिरातून नेऊन नदीवर नागं शिरवतात, समथिंग काहीतरी आहे, मलाही नक्की माहिती नाही, पण नदीवर नेऊन नागं शिरवतात हे माहिती आहे. आणि इकडे आता मुलं पण पूजा करत आहे, मी पण करत आहे, कारण मुलांना जायचं आहे स्कूलमध्ये आणि खणाची पूजा मिळणार नाही त्यांना आणि कढईची मिळणार नाही, म्हणून म्हटलं ही तरी पूजेचं पूजा करून घ्या रावांना म्हटलं लवकर. आणि दोघांना दिले इकडे ॲपल, कारण की दानिशने काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून त्याला म्हटलं तू तरी खा रे. तर ओवीन इकडे बघा सोजी खाली आणि त्याचे डागं तिने तेलाचे स्कर्टला लावलेलं आहे, त्यामुळे तिकडे स्कर्ट पण खराब झालं तिचा. आणि दोघं पण ॲपल खाऊन आता निघतील. आणि आत्ता मला करायच्या आहे खणाच्या पोळ्या. तर खणाच्या पोळ्या करायच्या आहे. तर खणाचं सामग्री आता इकडे मी काढून घेतली आहे. इकडे खणासाठी मी पोळ्या करून घेतल्या सोजीच्या. तर इकडे सात पोळ्या, सात दिवे, सात वेण्या, फण्या, प्रत्येक गोष्टी दिवे अकरा ला अकरा करावं लागते, कारण पाजराचे पण असतात त्यासाठी. तर इकडे आपले वडे गिडे करून झालेले आहे आणि आता दिवे हे जे आहे तर हे पण तोडून घेते. आणि दिवे थोडे मोठे केले कशासाठी, तर पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूजेमध्ये तेल राहिलं पाहिजे त्यासाठी, आणि छोटे जर असले तर तेल पण बाहेर येते, आणि म्हणून इकडे मोठे मोठे दिवे
गोरी आणि गोरी ठेवू म्हणलं.
ठेवली ना आता केले. इकडे आता आमची पूजा होऊन गेलेली आहे. तर आता इकडे आम्ही पूजा करून घेते आणि रावांना पण जायचं आहे, त्यांचा पण टिफिन पॅक केला मी आणि त्यांना पण ताट करून दिलं. आता ते जेवण करून घेतील पूजा उचलल्यावर आणि ते सुद्धा आता जातील. तर इकडे आता मी पूजा करून घेते.
तर मी आता या करंज्या केल्या. करंज्या केल्यानंतर <laughs> थोडीशी माझी इथनं थोडी फुटली होती, तर मी तर मी एक छोटी अशी कणी घेतली आणि त्याला पाणी लावून मी ते चिपकवलं असं बँडेज पट्टीसारखं. तुमची पण एखादी अशी करंजी झाली असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, कारण कसं होतं की एखादी करंजी फुटली की पुन्हा मग काढून पुन्हा करायला त्रास जाते आणि ते काही मग बरोबर होत नाही. मी म्हटलं थोडीशीच फुटली आहे, जास्त फुटली असती तर काहीतरी, पण थोडीशीच फुटली आहे म्हणून मी पण चिपकं चापकं <laughs> करून टाकली त्याला.
रावांची ड्युटी नऊ पावणे दहा वाजता असते आणि ते गेल्यानंतर मी त्यांना म्हटलं की दोन वाजेपर्यंत हाफ डे घेऊन या, ख आपली पूजा करू टाकू कढईची. तर ते म्हणाले की नाही, म्हणजे न मिळणार नाही आणि वरून नाही राह म्हणजे राहून जाईन कढई करायची आणि नागपंचमीची कढई करणं महत्त्वाचं असतं, तर तू कर. मी मला फर्स्ट टाईम म्हणजे भीती वाटत होती, म्हणजे मी खरंच करता येईल का. तर आता इकडे मी सगळं आपलं ह्याचं कढईचं काढून घेतलेलं आहे आणि पूजेसाठी पण इथे सगळं काढून घेतलं.
तर फायनली मी पूजा मांडलेली आहे आता आणि दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला. म्हणजे न बाबा पूजा मांडत होते तर त्याप्रमाणे मी म्हणजे राव पटकन मांडून घेतलं तर लक्षात नाही, पण बाबा हळूहळू पूजा मांडतात ना म्हणून मला ते माहिती होतं. आणि आता मी इकडे पाच कापूर लावून आरती करून घेतली आणि नंतर मी पण याला दंडवत म्हणते. म्हणजे ना माझ्या पप्पांच्या घरी सगळेजण असे दंडवत भरते कढईला. आम्ही जेव्हा नागद्वारला गेलतो तर त्यामुळे आम्हाला माहिती आहे. अशा प्रकारे माझी पूजा झाली.
सकाळपासून खूप धावपळ चालू होती आज आणि पोरं पण अजून यायचे आहे. आणि आता कढई झाली, खण झाला, सगळ्या गोष्टी झाल्या आणि मनाला थोडं आता बरं वाटत आहे की नाही आता थोडं रिलॅक्स वेळ मिळाला. तर आता वाजले चार आणि स्वयंपाक केला पूर्ण आधी आणि राव पण गेले. त्याच्यानंतर खण झाल्यानंतर आणि नंतर पूर्ण कामं जे आपले कपडे भांडे होते ते आटोपले आणि कपडे भांडे झाल्यानंतर मग नंतर मी करंज्या करायला घेतल्या. ते झाल्यानंतर आंघोळ केली, नंतर मग पुन्हा हपशीवर जाऊन आंघोळ केली आणि ओल्या अंगाने नागद्वारचे जे कडे असते ते करावं लागते. तर ते पूजा झाली, तुम्ही बघितलीच आता साधी भोळी माझी अशी माझी पूजा आटपवली मी आणि घरी कोणीच नव्हतं पूजा करायसाठी. आणि आता खूप थकल्यासारखं वाटत आहे. आणि प्रगतीसाठी जे साडी आणली होती तर ते साडी आता मी पिको फॉल करायला टाकली आहे आणि तर साडीवरचं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा कापून आता मला शिवायचं आहे. तर नागपंचमीसाठी मी थांबली होती की थांब आधी हे आटपून होऊ दे, नंतर मी आरामात तुझं शिवते. तर आता दोन दिवस राहिलेले आहे. दोन दिवसामध्ये आता मला पंधरा ऑगस्ट चौदा तारखेपर्यंत आपले ब्लाऊज तिचं आधी काढून द्यायचं आहे आणि तिचं पण मोठं डिझाईनचं आता ब्लाऊज आहे. नंतर मी दाखवते, शेअर करणारच आहे तुमच्याशी. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.